नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा एक डिसेंबरला झालेली त्याच्या कट ऑफ बद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. अगदी शॉर्टमध्ये चर्चा असेल. या पेपरमध्ये जर आपण या पेपरचा विचार केला तर दोन हजार तेवीसच्या तुलनेमध्ये हा पेपर थोडासा सोडवायला सोपा म्हणू आपण शकतो. ठीक आहे, तेवीसच्या तुलनेमध्ये आता काही लोकांचं मत वेगळं असू शकतं की तेवीसचा पेपर अति कठीण होता किंवा तेवीसचा पेपर सोपा होता आणि हा कठीण होता किंवा हा सोपा होता तो कठीण होता, काहीही मत असू शकतं. आता हे प्रत्येकाच्या अभ्यासावरती आणि प्रत्येकाच्या क्षमतेवरती या सगळ्या मतांमध्ये फारकत असू शकते. आता याच्यामध्ये हा जर पेपरचा जर ओव्हरऑल अंदाज जर मला विचारला किंवा माझ्या मतानुसार या पेपरमध्ये साठ प्रश्न असे होते, या साठ प्रश्नांची उत्तरं आपल्याला जर व्यवस्थित केअरफुली जर आपण विचार केला तर या प्रश्नांची उत्तरं आपल्याला काढता येण्यासारखी होती. पण ती एक परीक्षा होती आणि परीक्षा असली की प्रत्येकाला असलेली भीती, प्रत्येकावरती असलेलं दडपण आणि जी आपल्याला जी नर्वसनेस होते की हे उत्तर बरोबर असेल का, हे उत्तर बरोबर असेल का, मी पहिल्यांदा हा ऑप्शन टिक केलेला आहे मात्र हे बरोबरच येईल का, की माझं उत्तर मी बदलू. आणि जे आयोगाने यावेळेस प्रश्नांमधल्या जी ऑप्शनची रचना केलेली होती ही ऑप्शनची रचना नेहमीप्रमाणे नव्हती. नेहमीपेक्षा ऑप्शन्स आयोगाने खूप सुंदर सेट केलेले होते की आपल्याला सगळेच ऑप्शन्स बरोबर वाटत होते. काही सात ते आठ प्रश्न असे होते की जे आपल्याला आयोगाने त्याची उत्तरं आपल्याला मांडून दिलेली होती की बाबा हे हे याचं उत्तर आहे, म्हणजे एखादं जरी ऑप्शन इलिमिनेट केलं तरी आपल्याला त्याचं उत्तर काढता येत होतं. जसं की सोमा म्हसे यांचा प्रश्न असेल, त्यानंतर जो एन मिडियवलचा एक प्रश्न आलेला होता तो प्रश्न असेल मयूर सिंहासनाचा वगैरे. तर अशा पद्धतीचे काही प्रश्न होते की ज्यांची उत्तरं आपल्याला एकही ऑप्शन इलिमिनेट केला तरी सुद्धा आपल्याला काढता येण्यासारखी होती. सो त्यामुळे ओव्हरऑल जर विचार केला तर साठ प्रश्न याच्यातले आपले बरोबर यायला पाहिजे होते या परीक्षेमधले. ठीक आहे, पण काय होतं की जसं आपण मगाशी म्हणालो की ही परीक्षा आहे, परीक्षेमध्ये येणारी भीती, परीक्षेमध्ये असलेलं दडपण, आपला जो माइंडसेट आहे, आतापर्यंत जर आपल्याला यश आलेलं नसेल तर जी एक अपयशाची, सततच्या अपयशाची जाणीव असते, पुढच्या भविष्याची भीती असते, जर पेपर चांगला वाटत असेल तर आतून एक आनंद होत असतो की मला हे येतंय, तर या सगळ्या भावना आपल्या पेपरच्या वेळेस एकत्रित होत असतात आपल्या मनामध्ये आणि मग येणारी उत्तरं सुद्धा आपण पेपरमध्ये चुकवतो, बरोबर आहे. आणि जे ऑप्शन्स आपण आधी टिक केलेले असतात तर असे ऑप्शन सुद्धा आपण ऐन वेळेस बदलतो आणि आपण वेगळ्याच ठिकाणी गोळे करतो. आणि हे सगळ्यांच्या बाबतीत होतं, अगदी सगळ्यांच्याच बाबतीत. कितीही पोस्ट होल्डर्स असले, कितीही अभ्यास दहा दहा वर्षांचा केलेला एखादा विद्यार्थी असेल, कितीही त्यांनी परीक्षा पास केलेल्या असेल तरी प्रत्येकाची मनस्थिती ही सारखीच असते. ओके, सो असा जर एकंदरीत विचार केला तर साठ प्रश्न याच्यामधले आपल्याला सोडवता येण्यासारखे होते. मात्र आपल्या सिली मिस्टेकमुळे आपल्या या पेपरमध्ये हे जे काही आपण सगळं म्हणालो या सगळ्या बॅकग्राऊंडमुळे आपण जेव्हा गोळे वगैरे करतो तेव्हा आपल्या खूप साऱ्या सिली मिस्टेक होतात आणि हे सिली मिस्टेकचं प्रमाण प्रत्येकाच्या माइंडसेटवरती अवलंबून असतं.
म्हणजे काहीच्या चार सिली मिस्टेक झाल्या, काहींच्या पाच सिली मिस्टेक झाल्या, काहींच्या दहा सिली मिस्टेक झाल्या आणि मग आपण त्या एकशे वीस पासून खाली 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 यायला लागतो, बरोबर. सो अशा पद्धतीने या सगळ्या पेपरचा एक ओव्हरव्ह्यू आहे की साठ प्रश्न याच्यातले आपल्याला सोडवता येण्यासारखे होते, मात्र आपलं कॉन्स्टंट स्टेबल तिथे माइंड नसल्यामुळे आपल्या हातून झालेल्या सिली मिस्टेक आणि यामुळे कमी झालेले मार्कांचे प्रमाण हे आपण एकंदरीत सगळ्या महाराष्ट्राला ही गोष्ट लागू करू शकतो. आणि मग जे खूप चांगले अभ्यास करणारे विद्यार्थी, सततचा सराव, खूप साऱ्या परीक्षा, खूप सारं यश आणि या सगळ्यांमुळे त्यांचा वाढलेला कॉन्फिडन्स, मग हे विद्यार्थी हे साठहीच्या साठही प्रश्न बरोबर आणतात आणि मग त्याच्यावरती आणखीन त्यांची चढाई सुरू होते आणि आणखीन वरती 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 त्यांना मार्क मिळायला लागतात. सो असं हे दोन विद्यार्थ्यांचे गट मला या परीक्षेमध्ये आणि या सगळ्या याच्यामध्ये दिसले, म्हणजे मला दिसत आहेत माझ्या आजूबाजूला. आता हे जे वरती चढाई करून गेले त्यांच्याबद्दल तर आपण काहीच बोलणार नाही, आपण जे सगळे खाली राहिलो आहोत तर त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत की हे जे साठ प्रश्न आहे त्याच्यातल्या आपल्या झालेल्या सिली मिस्टेक आणि त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचं मॅक्झिमम, इथं फक्त दहा टक्केच हा गट आहे जो की अगदी सरळ सहजच म्हणूया की चढाई करून ते गेलेले आहेत पुढे, पण असा गट आहे जो की भरपूर मॅक्झिमम लोकांचा गट आहे ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थी महाराष्ट्रातले याच गटामध्ये येतात आणि त्याच्यामुळे काय होतं तर सिली मिस्टेकमुळे मार्कांचं प्रमाण जे आहे तर ते आपलं कमी होताना आपल्याला आजूबाजूला दिसत आहे. आता मग हे कमी झालेलं प्रमाण किती, तर आपण विचार केला तर ह्या साठ प्रश्नांमधलं जसं मगाशी म्हणालो सिली मिस्टेकमुळे काही विद्यार्थ्यांचे आठ, काहींचे पाच, काहींचे सहा, काहींचे तीन असे सिली मिस्टेक होत जातात आणि मग ते मार्कांचं मार्कांची जी रेंज आहे तर त्या एकाच रेंजमध्ये आपण सगळे येऊन बसतो. मग ही मार्कांची रेंज किती आहे, तर ही मार्कांची रेंज आता जर इथं बावन्नचा विचार केला तर बावन्न दुने एकशे चार मार्क होतात आणि सत्तावन्न दुने एकशे चौदा मार्क होतात. सो या गटामध्ये मला खूप जास्त विद्यार्थ्यांचे मार्क दिसत आहेत एकशे चार पासून एकशे चौदा पर्यंत. मग याच्यात तुम्ही ओपन मेल, ओपन फिमेल सगळे सगळे सगळेच कन्सिडर करायचे आहेत, सगळेच आहेत याच्यामध्ये. आणि मला एक पण आणखीन एक गोष्ट जाणवली की बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींचे मार्क मला खूप चांगले आढळले, जिथे की आता माझ्या आजूबाजूला जे काही विद्यार्थिनी आहेत त्यांच्यामध्ये. तर कारण आणि त्याच्याचमुळे मागच्या वर्षीचं जर तुम्ही कट ऑफ बघितला मागच्या दोन वर्षांचा तर मुलांच्या आणि मुलींच्या मार्कांमध्ये जिथे दहा दहा मार्कांचा गॅप असायचा हा गॅप फार कमी झालेला आहे आणि तो गेल्या वर्षी एकशे आठ आणि एकशे एक म्हणजे फक्त सात मार्कांचा होता, त्याच्या आधी सुद्धा सहा सात मार्कांचा होता, म्हणजे तो गॅप फार कमी होत चाललेला आहे. आणि त्यामुळे जो आपण सर्रासपणे एक आकडा धरतो की बाबा एकशे वीस असेल तर मुलींचा एकशे दहा कट ऑफ असेल, दहा मार्क कमी, तर ती वेळ आता राहिलेली नाही. प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास वाढलेला आहे.
जरी जागा जास्त असल्या तरी कोणी तुम्हाला सांगत असेल तर एकशे पाच एकशे आठ इतका कट ऑफ लागेल, कारण हा पेपर फार कठीण होता, मला तर काही जमला नाही, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रालाच जमला नसेल, तर असं नसतं. आपण मगाशीच म्हणालो की कसे विद्यार्थ्यांचे गट असतात आणि प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा असतो, प्रत्येकाच्या मनाची स्थिती त्या पेपरवरती परिणाम करत असते. ओके, सो जसं आता म्हणालो आपण एकशे चार पासून एकशे चौदा पर्यंत भरपूर सारे विद्यार्थी याच्यामध्ये आहेत. मग जर भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचा गट जर याच्यामध्ये असेल तर मग काय होणार, याला ज्यांनी क्रॉस केलं ते सगळे पूर्व परीक्षा पास होण्याचे त्यांचे चान्सेस वाढतात. ज्यांनी या एकशे चौदाचा हे पार केला असेल किंवा सत्तावन्न पेक्षा जास्त ज्यांचे मार्क, हा फक्त माझा अंदाज आहे, ज्यांचे जास्त आलेले असतील त्यांनी नक्कीच पूर्व परीक्षा पास या वर्षी ते व्हायला हवेत. आता तर हा अंदाज किती असू शकतो, आपण डायरेक्ट पटापट पटापट घेऊ. एकशे चौदा पासून एकशे सोळा पर्यंत ज्यांचे मार्क आहेत, म्हणजे एकशे चौदा ते एकशे सोळा हा इतका ओपन बॉईजचा, ओपन मेल साठीचा कट ऑफ असू शकतो. कोणी म्हणत असेल की मग ईडब्ल्यू एस एकशे बारा लागेल, एकशे दहा लागेल, असं होत नाही. लक्षात ठेवा, ओपन मेल घ्या, ईडब्ल्यू एस मेल घ्या आणि ओबीसी मेल घ्या, तर मागच्या वर्षी त्यांचे सगळ्यांचे कट ऑफ सारखेच लागलेले होते. ठीक आहे, आणि त्यामुळे जरी मार्कांमध्ये फरक पडला, त्या त्या कॅटेगरीचे तितके विद्यार्थी मिळाले नाही तरी फार फारच फार एक ते दोन मार्कांचा फरक पडतो, त्याच्यापेक्षा जास्त कट ऑफ ओपन बॉईजमध्ये ईडब्ल्यू एस मेल घ्या आणि ओबीएस ओबीसी मेल घ्या, ओबीएस नाही सॉरी ओबीसी मेल घ्या, ओबीसी मेल घ्या, तर हे एक दोन तीन मार्कांपेक्षा जास्त फरक यांच्यामध्ये पडत नाही. एस सी असतील, एस टी असतील तर नक्कीच त्यांच्यामध्ये पाच पाच मार्कांचा फरक आपण आतापर्यंत अनुभवलेला आहे आणि तितका फरक एस सी असतील, एस टी असतील तर यांच्या ओपन मेलच्या कॅटेगरीमध्ये पडत असतो, आपण नेहमी बघत असतो. सो या अंदाजानुसार एकशे चौदा पासून एकशे सोळा पर्यंत ओपन मेलचा कट ऑफ असायला पाहिजे. याच्यापेक्षा ज्यांना जास्त मार्क आहेत शुअर शॉट ते मेन्सला बसतील आणि त्यांनी मेन्सचा अभ्यास करण्याची अभ्यास करायला काहीही हरकत नाही. मात्र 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 पाच जानेवारीची परीक्षा झाल्याशिवाय, कंबाईन प्रिलियम्सला खूप सारे मार्क काढल्याशिवाय या मेन्सला लागायचं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की आता नाही, आम्हाला खूप जास्त मार्क आहेत तर आम्ही फक्त आणि फक्त राज्यसेवा मुख्यच देणार, ही शेवटची आहे आणि मग मी ही याच्यातूनच पोस्ट काढणार. हो, तुम्ही नक्की काढाल पोस्ट, पण जोपर्यंत तुमची कंबाईन सिक्युअर होत नाही तोपर्यंत आत्ता राज्यसेवेला लागायचं नाही. अभ्यासामध्ये फार जास्त काही फरक पडत नाही. H R H R D, कृषी असेल, सायन्स अँड टेक असेल, हा जर अभ्यास सोडला आणि पॉलिटी टूचा भाग असेल, गव्हर्नन्सचा भाग असेल, तर हा अभ्यास सोडला तर बाकी सगळा अभ्यास आपण सगळ्या परीक्षांना जो काही अभ्यास करतो हा सारखाच अभ्यास आहे. त्यामुळे इथे जेवढं तुम्ही जी एस स्ट्रॉंग कराल तुमचं, तितका तुम्हाला सगळ्या पेपरमध्ये फायदा होणारच आहे. आणि त्यामुळे जर तुमच्या हातामध्ये कुठलीही एखादी पोस्ट नाहीये, गट ब नाहीये, गट क नाहीये, सरळ सेवा नाहीये, काहीच नाहीये, तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी माझ्या म्हणणं माझं असं म्हणणं आहे की कंबाईनमध्ये अतिशय सेफ स्कोअर करायचा आणि मग राज्यसेवा मुख्यला लागायचा आहे, कारण ही आपली ऑब्जेक्टिव्हची शेवटची संधी आहे. आपल्या सगळ्यांनाच राज्यसेवा मुख्य करायचीच आहे, करायचीच आहे. फक्त पाच जानेवारी होऊ द्या, खूप चांगले मार्क काढा, साठ पासष्ट सत्तर मार्क काढून घ्या कंबाईनच्या प्रिलिम्समध्ये आणि मग बिनधास्त तुम्ही राज्यसेवा मुख्यचा अभ्यास करायला लागा. ज्यांना कमी मार्क मिळालेत त्यांनी यांच्यापेक्षा जास्त जोमाने अभ्यास करा की यांना तुम्ही साईडला कराल आणि साठ पासष्ट कितीही त्याचा कट ऑफ लागला तरी त्या कट ऑफचा विचार करण्याची वेळ तुमच्यावर आली नाही पाहिजे. इतका चांगला अभ्यास प्रत्येक विद्यार्थ्यांनी करायचा. ज्याला या एकशे चौदा पेक्षा एकशे दहा पेक्षा कमी मार्क मिळाले त्यांनी अतिशय जास्त जोमाने अभ्यास करायचा. ही शेवटची संधी म्हणून स्वतःला सांगा आणि खूप जोमाने अभ्यास करा. जर ओपन फिमेलचा विचार केला तर एकशे चार ते एकशे सात या रेंजमध्ये ओपन फिमेलचा कट ऑफ असू शकतो. ओबीसी आणि मग बाकी सगळ्या कॅटेगरी दोन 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 मार्काने याच्यामध्ये फरक असू शकतो. ईडब्ल्यू एस असतील, ओपन फिमेल असतील तर ह्या सगळ्यांचा एकच कट ऑफ असतो, हे आपण नेहमी बघितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचा चार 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 खाली करायचा आणि मग मला शंभर मार्क आहेत म्हणजे एखाद्या ओपन मेलचं सांगते आणि मग याच्यानुसार चार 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 मार्क खाली केले आणि मी बसेन, तर अशी खोटी आशा बिलकुल बाळगायची नाही. आपल्याला सांगणारे भरपूर मिळतात, तुला एकशे दोन आहेत बाबा, तू कॅटेगरीमध्ये आहे तर तुझं होऊन जाईल आरामात. तर तुम्ही सगळं स्वतःच्या डोळ्याने बघा, स्वतःच्या डोळ्याने सगळ्या मार्कांचं अनालिसिस करा. खरंच मी या स्पर्धेमध्ये कुठे बसतोय तर सगळ्याचं अनालिसिस करा आणि स्वतःला सांत्वन देण्यापेक्षा खूप जोमाने अभ्यास करा आणि कंबाईन पास व्हा, एवढंच मला सांगायचं आहे. आणखीन एक की हा हा तर झाला कट ऑफचा विषय की एकशे चौदा ते एकशे सोळा ओपन मेलचा कट ऑफ लागू शकतो आणि एकशे चार ते एकशे सात ओपन फिमेलचा कट ऑफ लागू शकतो. जेवढे काही विद्यार्थी, जसं मगाशी म्हणालो, ज्यांना कोणाला कमी मार्क मिळालेले आहेत, तुम्हाला जास्त जर मार्क काढायचे असतील, कितीही जास्त, तुम्ही फक्त नंबर एक डोक्यात ठेवायचा आणि त्याच्या तशा त्या नंबरच्या प्रमाणे तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. तर हे तुमचे मार्क स्वतःचे कसे तुम्ही वाढवू शकता, तर त्याच्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम दिल्यात, हम्म तुमचे स्वतःचेच आपोआप पाच ते सात मार्क वाढणार आहेत याची मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त एवढं करा, आतापर्यंत जेवढे काही तुमचे पेपर झाले, आतापर्यंत कितीही तुम्ही परीक्षा दिल्या असतील, गट ब ची असू दे, गट क ची असू दे, राज्यसेवा असू दे, मेन्स असू दे, काही असू दे, ह्या सगळे पेपर तुमच्याकडे असणार आहेत. हे सगळे पेपर काढायचे, हे सगळे पेपर काढायचे आणि दररोज सकाळी आणि दररोज रात्री झोपताना आतापासून जितका वेळ आहे प्रत्येक दिवशी सकाळी आणि संध्याकाळी जितके काही तुम्ही दहा बारा पेपर दिले असतील, दहा बारा परीक्षा दिलेल्या असतील, तीन चार परीक्षा दिलेल्या असतील, ते सगळ्या पेपरच्या मागे त्या पेपरमध्ये तुम्हाला किती मार्क आले आणि तुम्हाला किती मार्क येऊ शकले असते, जे आले का नाही, मग ते का नाही आले? तुम्हाला इथे समजा की मला बावन्न मार्क आले, माझा एस टी आयचा कट ऑफ हे क्लिअर झाला नाही, तो कट ऑफ लागला समजा पंचावन्न, मी फक्त एक्झाम्पल घेते, तर हे तीन मार्क मला येऊ शकले असते, पण ह्या तीन माझ्या झाल्या सिली मिस्टेक आणि त्यामुळे मला ते तीन मार्क आले नाही आणि माझ्या हातातून इतकी मोठी संधी गेली. तर ते तीन मार्क तुमच्या हातात का नाही आले त्याची कारणं त्या पेपरच्या मागे लिहायची आहेत. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना दुसरा पेपर घ्या, त्याच्यात काय चुकलं तुमचं आणि त्याच्यात तुम्हाला किती मार्क मिळायला हवे होते. समजा तुमचा तो छत्तीस, त्यात तुम्हाला मार्क मिळाले आणि एखादा कट ऑफ लागलेला होता अठ्ठेचाळीस, माझ्यामध्ये आणि या पेपरमध्ये इतका जास्त मार्कांचा फरक कसा काही राहिला आणि काय चुका तुमच्याकडून झाल्या, कुठल्या गोष्टी तुम्हाला येत होत्या तरी सुद्धा तुम्ही पेपरमध्ये लिहिल्या नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या पेपरच्या मागे लिहायच्या आहेत. हे तुम्ही कराल आणि हे असं करायचं, हे समजा तुम्ही चार पेपरचं, तुम्ही चारच आतापर्यंत परीक्षा दिल्या असं कन्सिडर करते मी, आणि चारहीच्या चारही पेपर हे तुमच्या सतत अभ्यासाच्या डेस्कवरती असायला पाहिजेत. जिथे कुठे तुम्ही लायब्ररीत बसता, जिथे कुठे तुम्ही अभ्यास करता, तिथे हे चारहीच्या चारही पेपर तुमच्या समोर असायला पाहिजेत येणारे जे काही वीस दिवस राहिलेले आहेत त्या संपूर्ण वीस दिवसांसाठी. आणि दररोज सकाळी गेल्यावर आणि दररोज संध्याकाळी जेव्हा तुम्ही लायब्ररीमध्ये अभ्यास बंद करणार आहात, पुस्तक बंद करणार आहात, त्यावेळेस हे वाचायचं आहे. याच्याने काय होईल तर याच्याने तुमच्या मेंदूला पेपरसाठी अलर्ट राहायला, पेपरच्या वेळेची जी काही माइंडसेट तुम्हाला बनवायचा आहे, जो तुम्हाला पेपरमध्ये अलर्ट मोडमध्ये ठेवणार आहे, यासाठी तुम्हाला अतिशय मदत करणार आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जेवढे चांगले अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत हे प्रत्येकाला ती गोष्ट माहिती आहे की जर माझ्या सिली मिस्टेक जर मी अवॉइड केल्या तर मी कुठलीही पूर्व परीक्षा, कुठलीही मुख्य परीक्षा मी आरामात पास होऊ शकतो, कुठलीही पोस्ट मी मिळवू शकतो, जर माझ्या सिली मिस्टेकवर फक्त मी काम करेन तर. बाकी अभ्यास सगळ्यांचाच सारखा आहे. जसं मगाशी म्हणाले मी, साठ प्रश्न सगळ्यांनाच येत होते, पण प्रत्येकाचा माइंडसेट वेगळा, प्रत्येकाची थिंकिंग वेगळी, प्रत्येकाच्या मनातल्या ज्या भावना आहेत या संमिश्र भावना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आणि त्या त्या पेपरच्या आपल्या गुणवत्तेवर परिणाम करतात, पेपरच्या मेरिटवरती परिणाम करतात आणि मग आपले मार्क कमी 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 आपण करत जातो. आणि हे सगळं जर तुम्हाला करायचं नसेल, ही कंबाईन तुमची शुअर शॉट तुम्हाला पास करायची असेल तर हे तुम्ही आजपासून करायला लागा. तुम्हाला गॅरंटीने सांगते, तुम्ही नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन नंतर कमेंट कराल की मी हे सगळं केलं आणि मला दहा मार्क मागच्या वर्षीपेक्षा प्लस मिळाले. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी तो तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला मला हे सांगायला काहीच वाटत नाही की गेल्या वर्षीची राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि त्याच्या आदल्या वर्षीची राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन्ही पूर्व परीक्षा मी आतापर्यंत पास झालेले नाहीये. मी दोन्ही परीक्षा फक्त अर्ध्या मार्काने नापास झालेली आहे. म्हणजे मागची सुद्धा मी त्याच्या आन्सर की पण कधीतरी शेअर करेन, फक्त जे आयोगाने आपल्याला रिझल्ट दिलेले आहेत ते मी शेअर करेन. अर्ध्या मार्काने मी नापास झाले, त्याच्या आधी पण मी अर्ध्याच मार्काने नापास झाली आहे. मात्र यावेळेस मला इतके चांगले मार्क मिळाले की ओपन बॉईजचा जरी किती कट ऑफ कोणी हाय सांगितला तरी त्याच्यात माझे मार्क आरामात बसून जातील. इतके चांगले मार्क मला मिळाले, कारण जी मागच्या परीक्षांमध्ये जे सतत आलेलं अपयश असतं तर ते आपल्या पेपरवर परिणाम करतं की बाबा मी असं मी ह्याचं उत्तर हे केलं तर हे चुकेल, बाबा मी असा विचार केला तर माझं हे चुकेल, मी असं केलं तर माझं हे चुकेल, दोन चार गोळे इकडे तिकडे होत जातात. आलेल्या प्रश्नांची उत्तरं, येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपण ऐन मोमेंटला बदलतो आणि त्यामुळे आपल्या हातातून भरपूर साऱ्या चुका होत जातात आणि आपण प्रिलिम्स पास होत नाही. आणि त्यामुळे मला हे तुम्हाला खूप जास्त तीव्रतेने सांगावं असं वाटतं की या तुमच्या होणाऱ्या सततच्या चुकांवर जर तुम्ही आजपर्यंत काम केलेलं नसेल तर आता ती वेळ आहे, त्याच्यावरती काम करा. आतापर्यंत तुम्हाला आणखीन एक, तुम्हाला आता असं वाटत असेल की मी काय अभ्यास करू, मी काय वाचू, मी काय वाचू, की मला मला सगळं येतंय, मला सगळं येतंय, तर माझं फक्त एकच म्हणणं आहे की आत्तापासून येणाऱ्या परीक्षेपर्यंत आयोगाचे जेवढे काही पी वाय क्यू झालेले आहेत या पी वाय क्यूचं फक्त अनालिसिस करा. आयोगाने कसे प्रश्न विचारले, कसं प्रश्नांचं उत्तर केलं, कसं उत्तराचे प्रश्न केले, कसा ऑप्शनचा प्रश्न केला, कसा प्रश्नामधचा ऑप्शन बनवला, हे जर सगळं तुम्ही व्यवस्थित तुमच्या डोक्यामध्ये ही एक रूपरेषा जर तुम्ही मांडली आणि थोडासा लॉजिकचा, थोडासा अप्रोचचा जर तुम्ही वापर केला या सगळ्या पेपरमध्ये तर अगदी आरामात बाकी विद्यार्थ्यांपेक्षा सात ते आठ नऊ प्रश्न तुम्ही आरामात सहजतेने पुढे जाऊ शकता. मात्र त्याच्यासाठी असलेला सराव जो आहे हा सराव मात्र तुमच्याकडून होणं अपेक्षित आहे या सगळ्या उरलेल्या दिवसांमध्ये. सो आणखीन एक गोष्ट की आपल्या ॲपवरती आपण हा जो राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा पेपर असेल होता एक डिसेंबरचा, याच्यामध्ये आयोगाने खूप सारे पी वाय क्यू विचारलेले आहेत, खूप सारे प्रश्न हे इनडायरेक्टली पी वाय क्यूच्या अनालिसिसमधून विचारलेले आहेत. ह्या जर सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असतील तर आपल्याला सहजच पंचवीस तीस प्रश्नांचा एज मिळतो बाकी इतर विद्यार्थ्यांपेक्षा, त्याचा आपण ॲक्युरेटली ॲक्युरेसीने उत्तर देऊ शकतो. आणि त्यासाठी म्हणून कंबाईन पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आपल्या ॲपवरती आहे, त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि ती नक्की चेकआउट करा. आतापर्यंत आयोगाच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस तुमचं झालेलं नसेल, एक तुमची फायनल रिव्हिजन तुम्हाला करायची असेल तर त्यासाठीची बेस्ट रिव्हिजन बॅच ती आहे. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.